अ, मी राजेश पावडे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस आहे. आज अ, आमच्या इथे अनुसूचित विभागाच्या तर्फे व काँग्रेस पक्षातर्फे आमचे मित्र सुरेशजी हाटकर, कुमार कुर्तडीकर आणि आमचे सत्यपाल सावंतजी, <clears throat> Prafulji Sawant व बाकी सर्व मित्रमंडळी आणि काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते, आमचे कोकाटे असतील, गिरी असतील, गोविंद पाटील असतील, सर्व मिळून आम्ही सर्वांनी मिळून आज अ, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की जे की महाराष्ट्र भारतात सॉरी महाराष्ट्राचे म्हणण्यापेक्षा भारताचे गृहमंत्री काल संसदेमध्ये त्याचं भाषण चालू असताना परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अ, बोलते वेळेस एकेरी भाषा वापरली आणि त्याचा आम्ही
त्या संसदेमध्ये स सर्वोच्च सभागृहामध्ये बोलतेवेळेस संसदेमध्ये केंद्रीय रा गृहमंत्र्यांनी असे शब्द वापरणे, ज्या संविधान निर्मात्याच्या संदर्भामध्ये देश सर्व चलत आहे, त्या संसदेमध्ये त्यांनी म्हणलेत की एकेरी भाषेमध्ये बाबासाहेबाचं नाव घेतलं, ज्यांचा सन्मान सर्व देश सर्व राष्ट्र करतो व सर्वांनी सन्मानपूर्वक त्यांना वागणूक देतो, अशा मनुवादी विचाराच्या या गृहमंत्र्यांनी, यांचं सरकार जेव्हा केंद्रात व राज्यात जसं आलं, यांनी जातीयता कशी फैलवता येईल व अनुसूचित जातीवर कसे हल्ले करता येईल, हे कालचं परभणीचं उदाहरण, त्यानंतर ग दिवसेंदिवस घडलेलं संत त्या मुलांचा संत सूर्यवंशीचा मृत्यू व आजची घटना, हे दिवसेंदिवस वाढून येतं. अराजकता माजवण्याचा यांचा प्रयत्न आहे. कारण या ठिकाणी रा रा वाग रा राहणारा जो तरुण आहे तो आज शिक्षित झालेला आहे, चांगल्या पद्धतीने जगत आहे, परंतु यांना अराजकता माजवायची आहे. याच्या मागचा हाच उद्देश यांचा स्पष्ट आणि सरळ दिसतोय. हे कुठे तर थांबलं पाहिजे, अन्यथा भीमा कोरेगावसारखी घटना परत.
सावंत, प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जातीचा प्रदेश उपाध्यक्ष. काल जे भारताचं जे पवित्र असं संसद आहे, तिथे भारताचे विद्यमान गृहमंत्री शहा यांनी जे बाबासाहेबांबद्दल एकेरीवर त्यांचा उल्लेख करून ज्या पद्धतीने त्यांची भावना त्यांनी व्यक्त केली, त्या भावनेचा मी प्रथमतः इथे निषेध करतो. कारण ज्या बाबासाहेबांनी या देशाचं संविधान लिहिलं, ज्या बाबासाहेबाच्या संविधानावर हा देश चालतो, संसद चालती आणि ते अशा आदरणीय व्यक्तीच्या विषयी एकेरीवर नाव घेऊन ही जी मनोवृत्ती आहे त्यांची, ती वृत्ती त्या माध्यमातून त्यांनी परत एकदा स्पष्ट केलेली आहे. म्हणून मी
मी उन्मेष ढवळे, जिल्हा अध्यक्ष, प्रवक्ता सेल काँग्रेस. काल गृहमंत्र्यांनी जी एकेरी भाषा बाबासाहेबाबद्दल वापरली आणि आज गृहमंत्री विसरलेत की या बाबासाहेबाच्या संविधानामुळेच अशा तडीपार माणसा तडीपार माणूस आज गृहमंत्र्याचं पद भूषवत आहे आणि अशा व्यक्तीकडून बाबासाहेबाबद्दल एकेरी उल्लेख करून आंबेडकर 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 असा अपमानास्पद शब्द वापरणे ही फार लाजीरवाणी गोष्ट आहे. एवढ्या मोठ्या संसदेच्या मंदिरामध्ये एवढ्या मोठ्या आदरणीय पुरुषाबद्दल एवढे अपमानजनक शब्द वापरून आणि ज्या धर्म धर्मनिरपेक्ष भारताच्या संसदेमध्ये देवाचं आणि धर्माचं नाव घेऊन आणि बाबासाहेबाचा एकेरी उल्लेख करून जो अपमान केलेला आहे, त्या अपमानाचा आम्ही काँग्रेस कमिटीतर्फे आणि पूर्ण आंबेडकरी जनते जनता याच्याबद्दल आम्ही निषेध करतो. आणि आम्ही सांगू इच्छितो की अशा घटना वारंवार घडू नये, कारण आता हे जसं बी जे पी गव्हर्नमेंट आलेलं आहे तसं सातत्यानं महापुरुषांना, बाबासाहेबांना अपमानित करणं आणि वारंवार अशा दलितांवर अत्याचार करणं ह्या घटना घडतच आहेत. याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. आता यांचं जसं महाराष्ट्रामध्ये पण असं.
आज जिल्हा कचेरीवर आज काँग्रेस कमिटीच्या वतीने जे निवे निवेदन देण्यात आले, त्याबद्दल आमचे कार्याध्यक्ष राजेशभाऊ पावळे, आमचे उपाध्यक्ष प्रफुल्लदादा सावंत, कुमारभाऊ कुर्तडीकर, शहराध्यक्ष सतपाल सावंत आणि सर्व असंख्य कार्यकर्ते, कोकाटे भाऊ, हे सर्वच जण आज जे अमित शहा यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते निंदनीय आहे. एका महापुरुषाबद्दल एकेरी भाषेमध्ये असं वाक वक्तव्य संसदेमध्ये करणं हे या संसदेचाच अपमान आहे आणि भारताचा पण अपमान आहे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांना पूर्ण जग मानतो, त्यांच्या संविधाना संविधानावर पूर्ण आपला भारत चालतो. आपल्या भारतीय संविधानाचा दुसरे राष्ट्र हे करतात, की त्याची मागणी करतात की बुवा असंच भारताचं संविधान आम्हाला पण पाहिजे. अशा मोठ्या एवढ्या राज्यघटनेच्या शिल्पकाराला एकेरी भाषेबद्दल बोलल्याबद्दल पूर्ण महाराष्ट्रामध्ये, नांदेडमध्ये. एक.